नवी मुंबईतील नेरूळमध्ये एक खूप मोठी घटना घडली आहे. एका चार्टर्ड अकाउंटला तब्बल 2 कोटीची त्यांची फसवणूक ऑनलाईन फ्रॉडमध्ये करण्यात आली. शेअर मार्केटच्या नावाखाली ही फसवणूक झालेली. या घटनेचा पूर्ण घटनाक्रम जे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सायबर पोलीसचे गजानन कदम सर. आपण त्यांच्याकडून पूर्ण या विषयावर माहिती घेऊया. सर, काय सांगाल, 2 करोडची ही जी फसवणूक झाली आणि तेही चार्टर्ड अकाउंट सोबत, काय पूर्ण घटनाक्रम आहे?
नेरूळमध्ये राहणारे एक चार्टर्ड अकाउंटंट आहेत. त्यांना काही दिवसापूर्वी ट्विटरच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही लोकांनी संपर्क साधला आणि शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी त्यांना सांगण्यात आलं. या व्यक्तीला पैशाची गरज होती किंवा लालचाला तो बळी पडला असेल आणि त्याच्यामध्ये तो फसत गेला आणि त्यांनी जे वेगवेगळे बँक अकाउंट्स त्यांना पुरवण्यात आले, त्या बँक अकाउंट्समध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर रक्कम ट्रान्सफर केली. त्या फ्रॉडस्टर व्यक्तींच्या सांगण्यावरून त्यांनी एक ॲप पण डाउनलोड केलं. त्या ॲपमध्ये त्यांना टाकलेले पैसे दिसत होते, ते कसे वाढतायत, चौपट होत आहेत, पाचपट होत दिसत होतं. त्यामुळे ह्यांचं लालच वाढत गेला आणि ह्यांनी ती साधारणतः इन्व्हेस्टमेंट त्याची वाढवत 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 2 कोटी 3 लाखापर्यंत नेली. परंतु ज्यावेळेला ह्यांनी पैसे काढण्यासाठी प्रयत्न केले किंवा त्यांना पैसे परत रिफंड करण्यासाठी मागणी केली, कारण त्या ॲपमध्ये जवळजवळ 6 ते 7 करोडपर्यंतची ती रक्कम त्यांना तो नफा झालेला दिसत होता. जेव्हा यांनी काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा ह्यांना वेगवेगळ्या गोष्टींसाठी, कारणांसाठी त्यामध्ये अजून पैशाची मागणी करण्यात आली आणि ह्यांच्या लक्षात आलं की आता ते पैसे आपल्याला काढता येत नाही. त्यामुळे नंतर यांनी आमच्याकडे येऊन त्याबाबत FIR दाखल केली. आम्ही त्याच्यामध्ये NCRP पोर्टलला त्याची कंप्लेंट दाखल करून त्यांचा जबाब घेऊन FIR दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये तपास सुरू केलेला आहे.
आपण वारंवार सांगताय की दोन अशा सायबरच्या गोष्टी आहेत ज्याच्यापासून लोकांनी अवेअर राहिल्या पाहिजे. त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत?
सायबर क्राईम होण्यासाठी दोन मुख्य गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये पहिलं आहे भीती, की ज्याच्यामध्ये डिजिटल अरेस्ट किंवा तुमच्या विरुद्ध एखादं गुन्हा दाखल आहे किंवा तुमच्या नावाचं एखादं पार्सल की ज्याच्यामध्ये आक्षेपार्ह वस्तू आहेत त्या बाहेरच्या देशामध्ये चाललंय, अशा प्रकारचं धमकी किंवा भीती देऊन सायबरचा वापर करून किंवा टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या व्यक्तीला सांगितलं जातं आणि त्याच्यामार्फत त्याच्या बाबतीत फ्रॉड केला जातो, त्याला पैसे ट्रान्सफर करण्यासाठी सांगितलं जातं. यासाठी कारणीभूत असते ती भीती. परंतु 90% क्राईम घडण्यामध्ये लालच, आमिष या गोष्टीचा त्यामध्ये समावेश होतो. लोकांना वेगवेगळ्या स्कीम्स सांगितल्या जातात, IPO सांगितले जातात, शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंटसाठी जे वेगवेगळे प्लॅन सांगितले जातात आणि या सगळ्या गोष्टी करताना फ्रॉडस्टर हा व्हॉट्सअप किंवा इतर जे सोशल मीडिया त्यांचा वापर करतो, जेणेकरून डिस्क्लोज होऊ नये आणि तो पोलिसांपासून त्याचा बचाव व्हावा. तरी नागरिकांनी भीती आणि लालच याच्यापासून दूर राहिलं तर त्यांच्या बाबतीत सायबर क्राईम होणार नाही, त्यांना कुठल्याही आर्थिक आणि मानसिक स्वरूपाचं नुकसान होणार नाही, यासाठी काळजी घ्यावी लागेल.
नवी मुंबई पोलीस अशा प्रकारच्या घटना घडू नये किंवा अशा प्रकारचे सायबर क्राईम होऊ नये म्हणून काय प्रयत्न करतात, कशा प्रकारे आपण अवेअरनेस करतात?
माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 2 वर्षापासून नवी मुंबईतील सायबर युनिट हे खूप ताकदीनं काम करत आहे आणि त्यासाठी सायबर गुन्ह्यांपासून वाचण्यासाठी, नागरिकांना संरक्षण देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये मुख्य म्हणजे आमच्या नवी मुंबई पोलिसांच्या मार्फत प्रत्येक पोलीस स्टेशनला एक सायबर सेल सुरू करण्यात आले आहे. त्याच्यामध्ये वेल ट्रेनिंग दिलेले आहे की ज्यांना सर्व नॉलेज असेल या सायबरचं, असे एक अधिकारी आणि 2 अंमलदार प्रत्येक पोलीस स्टेशनला नेमणूक करण्यात आलेले आहे की त्या त्या भागातील लोकांना त्या ठिकाणी तात्काळ सायबर क्राईमचं रिपोर्टिंग करता येईल. दुसरा मुद्दा आहे की आमच्या नवी मुंबई पोलिसांच्या मार्फत एक व्हॉट्सअप चॅनल चालवलं जातं की त्याच्यावरती डेली बेसवरती आम्ही काही सायबरच्या टिप्स असतील, सायबर गुन्ह्यापासून कसं वाचतं याच्याविषयीची सर्व माहिती इत्थंभूत त्याच्यावर दिली जाते आणि आपल्या नागरिकांचा त्याच्यावरून बचाव होतो. तसेच YouTube, Twitter, Instagram, Facebook या सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून जो अवेअरनेसची माहिती आहे सायबरच्या बाबतीतली आम्ही नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर नागरिकांना काही शंका असेल, त्याच्याविषयी जर काही माहिती विचारायची असेल, सायबर क्राईम रिपोर्ट करायचा असेल तरी सुद्धा आमच्या इथं 8828112112 एक हेल्पलाईन काढलेलं आहे की जे आमच्या सायबर पोलीस स्टेशनच्या वरतीच आहे आणि तात्काळ नागरिकांना त्याच्यावरती रिस्पॉन्स मिळतो, जेणेकरून त्यांना पुढचे त्यांचं जे नुकसान आहे ते त्याच्यापासून आपण थांबवू शकतो.
तर आपण ऐकलं की सगळ्यात मोठा जो इश्यू आहे, सगळ्यात मोठी जी भीती आणि लालच ह्या दोन गोष्टी सायबर क्राईमला बढावा देणार आहेत. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.